आनंदी बाजार उद्या होणार आहे, तरी आपण चिमुकल्यांचा बाजार खरेदीसाठी यावेत. सोहम नमस्कार. आणि एक विशेषतः म्हणजे सांगायचा आनंद होत आहे की आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये चिमुकल्यांचा आनंदी बाजार आहे. त्यामुळे आपण बाजार खरेदी करण्यासाठी सहपरिवार यावेत. आपण सुद्धा आवर्जून यावे, मित्रमंडळीसुद्धा, कारण की लहान मुलांचा आनंदी बाजार आहे. त्यामुळे मुलांना कसं प्रोत्साहित करायचं त्यासाठी आपण सुद्धा यावेत, कारण की त्यांनासुद्धा देवाणघेवाण व्यवहार त्यांनासुद्धा कळावे, त्यासाठी आपण सुद्धा यावेत. हो हो, नक्की. बर. आणि विशेषतः म्हणजे उद्या आपल्या शाळेमध्ये बाजार तर आहेच, आणि विशेषतः म्हणजे आपल्या इथून जे शाळा शिक्षक बदली झालेले होते, गेलेले होते, ते उद्या आवर्जून येणार आहेत या आनंदी बाजाराला भेट देण्यासाठी. राऊत सर, आपले बाराते सर हे सुद्धा उद्या येणार आहेत. त्यामुळे ते दोन्ही सर येणार, त्यामुळे आपल्या गावकऱ्यांच्या मार्फतसुद्धा त्यांचा सत्कार व्हावा ही अशी मी अपेक्षा करत आहोत. तुमच्या तुमच्या हस्ते सुद्धा त्यांचा सत्कार व्हावा सोहमजी. आणि जी बरं, ठीक. विशेषतः म्हणजे आणि खूप आनंद झाला मला की आपल्या जे की प्रत्येक सर तर अभ्यास विद्यार्थ्यांचा भरपूर घेतच असतात आणि परत आनंदी बाजारसुद्धा चिमुकल्यांचा घेतात सर.
दिनेश काळे काळे, नमस्कार दिनेशजी. कडी आहे तोडा तोंड, कडी आहे तोड. काय नाही हो समजलं, कडी आहे तर तोड. आणि विशेषतः म्हणजे आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये उद्या चिमुकल्यांचा आनंदी बाजार आहे, त्यामुळे आपण सुद्धा आवर्जून यावेत ह्या बाजारामध्ये खरेदी विक्री करण्यासाठी. हां हां, ब्रेक कधी आहे कामाला काय कल्पना नाही, परंतु ब्रेक आतापर्यंत काय पडलेलं नाही, पण यंदाचं काय सांगता येत नाही, पडतं का काय आपल्याला ब्रेक. आणि ब्रेकचं काय पडेल का नाही नाही सांगता यायचं. अमितजी, उद्या 14 फेब्रुवारी 2026 या दिवशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलोंडी या ठिकाणी चिमुक, त्यामुळे आपण जोडीने म्हणलं तरी बाजार करण्यासाठी चिमुकल्यांचा यावेत. पप्पा मम्मी सर्वांनी यावेत बाजार, कारण की लहान बाळांचा आहे त्यामुळे त्यांना बी लहान बाळांना प्रोत्साहित करण्यात यावे, कारण की त्यांनासुद्धा देवाणघेवाणीची माहिती व्हावी. त्यासाठी हा आनंदी बाजार करण्यात म्हणजे सरांनी आयोजित केलेला आहे. आणि विशेषतः म्हणजे आमचे दोन्ही बाळ आनंदी बाजारामध्ये सामील होणार आहेत. त्यांचा बी मेनू आहेच, त्यांचा बी स्टॉल लागणार आहे. आणि बाकी उद्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलोंडी या ठिकाणी आनंदी बाजार आहे. त्यामुळे आपण बाजार घेण्यासाठी यावेत.
हो, ठीक आहे, आम्ही ठीक आहे. आणि विशेषतः म्हणजे आपणाला सांगायचं आहे की आमच्या बेलोंडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आनंदी बाजार आहे, चिमुकल्यांचा आनंदी बाजार. तर आपण सुद्धा यावेत ह्या आनंदी बाजारामध्ये. कसे आहात? हो, ठीक आहे, आम्ही तर ठीकच. आपण सुद्धा व्यवस्थित असावेत. आणि उद्या आमच्या इथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये चिमुकल्यांचा आनंदी बाजार आहे, त्या आपण सुद्धा यावेत. हाँ, हिंदी. हाँ, कल से हमारे स्कूल में अभी फोन आया है, देखता हूँ किसका आया है. का हमारे स्कूल में, प्राथमिक शाळे में चिमुकल्यांचा आनंदी बाजार है, बाजार है. हो, जेवण ना नाही झालं, म्हणजे जेवण झालंय, जेवण झालंय. तुमचंच झालंय का काय? नमन आई. नमन आई. उद्या बाजारला, बाजार, चिमुकल्याच्या बाजारासाठी अवश्य यावेत आपण. तुम्ही तरी पाहताना आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किती आदर्श शाळा आहे आमची. म्हणजे एकदम शाळेभोवती शोभीकरण वगैरे, झाडी, शाळेला रंगरंगोटी. करशील का? हा, बाजारामध्ये खर्च करेन की, आनंदी बाजारामध्ये खर्च करेन तुम्हाला. पण चला तुम.
खर्च करेल आणि शिवाय आमच्या भैया दिदीचा स्टॉल लागणार आहे त्या ठिकाणी. तुमच्याकडील विद्यार्थ्यांचा, चिमुकल्यांचा बाजार झालेला आहे का? तर आमच्या इकडे उद्याच आहे, 14 फेब्रुवारी 2026 या दिवशी. ठीक आहे, मग आता रात्रीच्या 12 वाजत आल्यात. काय का होईना, 2-3 मिनटं होईना तुमच्या संगे बोलण्याचा आस्वाद घेतलेला आहे मी. आणि आता शुभरात्र. ओके, धन्यवाद.